नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. तुम्हाला एक म्हण माहिती असेल, विनाशकाले विपरीत बुद्धी. होय, म्हणजे ज्यावेळी एखाद्या व्यक्तीचा विनाश येतो, विनाश म्हणजे तिचं नुकसान होणार असतं खूप मोठं, काहीतरी खूप मोठा फटका बसणार असतो, त्यावेळेला त्याची बुद्धी काम करत नाही किंवा तो अयोग्य दिशेने विचार करत असतो आणि त्यामुळे ते नुकसान त्याला थांबवता येत नाही. ते तो विचार करण्याआधीच तो जर सावध झाला तर नक्कीच ते नुकसान थांबवता येईल. मात्र तसं काही होताना दिसत नाही. होय, माझा एका वंचित बहुजन आघाडीच्या समर्थकाशी वाद झाला आणि कशाहून झाला असेल ते तुम्हाला अंदाज आलाच असेल की सध्या वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर जी भूमिका घेत आहेत महाविकास आघाडीच्या बाबतीत, आणि त्यांनी परवाच अकोल्याला पत्रकार परिषद घेतली, त्यावेळी देखील त्यांनी स्पष्ट सांगितलं की SanjayRaut खोटं बोलत आहेत. SanjayRaut खोटं बोलत आहेत हे काय वेगळं सांगायची गरज नव्हती खरं तर. SanjayRaut खोटंच बोलत आलत आहेत, आधीपासून खोटंच बोलतायत ते, आणि त्यांनी खोटं बोलूनच उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री व्हायला राजी केलेलं आहे. तर असे SanjayRaut खोटं बोलत आहेत असं सांगताना वंचितनी तो प्रस्ताव फेटाळला महाविकास आघाडीचा जो काही प्रस्ताव असेल. SanjayRaut म्हणतायत की चार जागांचा प्रस्ताव आहे, पण तो चार नसणार बहुतेक, किंवा ज्या चार जागा असतील त्या नेमक्या कुठल्या जागा आहेत, त्या निवडून येऊ शकणाऱ्या जागा आहेत काय, या बाबतीत शंका आहे. प्रकाश आंबेडकर हुशार आणि सावध राजकारणी आहेत, पण शंका काय आहे की कदाचित त्यांना पाडायचा प्लॅन आहे काय त्या चार जागांवर, म्हणजे ज्या जागा निवडून येऊ शकणार नाही, किंवा मी मागच्या व्हिडिओत सांगितलं होतं की ज्या जागांवर पूर्वी वंचितला कमी मतं मिळाली आहेत, कमी म्हणजे तिसऱ्या क्रमांकावर किंवा चौथ्या क्रमांकावर, वंचितला खरं तर अशा जागा हव्या होत्या जिथे त्यांना जास्तीत जास्त मतं मिळाली होती, म्हणजे ते चाळीस पन्नास हजारच्या वर मतं घेतली होती किंवा ते दुसऱ्या नंबरवर होते, तिसऱ्या नंबरवर सॉरी, अशी जर मतं मिळाली असती तर अशा जागा मिळाल्या असत्या तर बरं झालं असतं. म्हणजे प्रकाश आंबेडकर ते नाकारल्या याच्यात काही चूक नाही, पण मग चारच्या ऐवजी किमान जिंकून येऊ शकणाऱ्या दोन जागा पत्रात पाडून घ्यायच्या होत्या असं त्या मित्राचं म्हणणं होतं. आणि तो हेच म्हणत राहिला की विनाशकाले विपरीत बुद्धी आहे, कारण आत्ता या आघाडीच्या जो काय आघाडीमधले लोक आहेत त्यांचं चांगलं समर्थन मिळालं असतं, आणि मागच्या वेळी देखील प्रकाश आंबेडकर ते चुकले होते, त्यांनी समर्थन घेतलं पण नेमकं एम आय एमचं घेतलं आणि फसले, एम आय एमनी त्यांना फसवलं. म्हणजे एम आय एमला मतं मिळाली वंचितच्या समर्थकांची, पण एम आय एमची मतं काही वंचितच्या समर्थकांना मिळाली नाहीत. तर आता किमान प्रकाश आंबेडकरांना चांगली संधी होती, दोन ते तीन जागा तरी मागून घ्यायच्या होत्या, दोन जागा. किंबहुना काही लोक तर असा देखील विचार करत असतील, थोडासा स्वार्थी विचार, संकुचित विचार, प्रकाश आंबेडकर अर्थात तसा विचार करत नाही हे तुम्हाला आम्हाला माहिती आहे, पण एक संकुचित विचार असाही असेल, संकुचित विचार की प्रकाश आंबेडकरांनी स्वतःची जागा तरी सुरक्षित करायला हवी होती, म्हणजे ती खासदार झाले असते, पुढे मंत्रिपदात चान्स होता, किंवा त्यांनी विधानसभेबद्दल काहीतरी वचन घ्यायचं होतं. अर्थात विधानसभेची चर्चा इतक्यात नकोच. आता काही लोक असे म्हणतील की मी हा जो व्हिडिओ बनवतो आहे, म्हणजे इतक्यात जे व्हिडिओ बनवले मी लागोपाठ, म्हणजे दोन चार व्हिडिओ नंतर प्रकाश आंबेडकर यांच्यावर व्हिडिओ का बनवतो आहे, त्याच्यातही काही लोकांचा वेगळा विचार असेल. अर्थात लोकशाही आहे, स्वातंत्र्य आहे वैचारिक. कोणाला वाटत असेल की मला फार लाईक्स मिळतात म्हणून, अहो माझ्या लाईक्सपेक्षा किंवा माझ्या व्ह्यूजपेक्षा महत्वाचं काय माहिती आहे, मला व्ह्यूज मिळतात. होय, प्रकाश आंबेडकरांचे समर्थक अतिशय आवडीने हा व्हिडिओ बघतात, प्रकाश आंबेडकरांबद्दलचा त्यांची माहिती घेत असतात, प्रकाश आंबेडकर यांच्याबद्दल कोण काय बोलतंय याबाबत ते जागरूक असतात. पण माझ्या व्ह्यूज आणि लाईकपेक्षा प्रकाश आंबेडकरांनी किती मोठा त्याग केलाय हे त्यांच्या लक्षात येत नाहीये. मला खरोखर माहिती आहे की वंचितची खूप मोठी ताकद आहे, ती ताकद त्यांनी पूर्वी दाखवून दिली आहे, ती आघाडीला का समजत नाही? म्हणजे विनाशकाले विपरीत बुद्धी ही खरं तर प्रकाश आंबेडकरांची नाहीये. प्रकाश आंबेडकरांकडे गमावण्यासारखं काहीही नाही. हा, ते मिळवू शकतात, गमावण्यासारखं काही नसलं तरी त्यांचं नुकसान काही होणार नाहीये, ते मिळवू शकतात, ते स्वतःचा स्वार्थ बघू शकतात, स्वतःच्या स्वार्थाकरता ते किमान आपल्या मुलासाठी स्वतःसाठी काहीतरी मागू शकतात. नाही मागितलं त्यांनी. बघा, हे राजकारण म्हणजे काही नेते आहेत दलित चळवळीतून पुढे आलेले, त्यांनी स्वतःचा स्वार्थ बघितला, आमदारपद, खासदारपद, मंत्रीपद मिळालं त्यांना आणि ते चळवळीचेच म्हणून प्रसिद्ध राहिले, चळवळीचं काम करतो म्हणत राहिले आणि स्वतःचा स्वार्थ मात्र त्यांनी साधून घेतलाय. प्रकाश आंबेडकरांना तसं करायचं नाहीये हे त्यांच्या कृतीतून त्यांनी दाखवलंय. अर्थात अजूनही वेळ गेलेली नाहीये, अजूनही कदाचित प्रकाश आंबेडकरांच्या मागण्या मान्य होतील. आघाडीला जर त्यांचं महत्व समजलं तर, आणि ते महत्व पटण्याकरता आघाडीच्या मुख्यतः UddhavThakare, कारण उद्धव ठाकरेंनी जास्ती जागा दिलेल्या आहेत, उद्धव ठाकरे यांनी आपली बुद्धी नीट चालवली पाहिजे. SanjayRaut जे त्यांच्या मनात काय काय भरत असतात त्याकडे त्यांनी दुर्लक्ष केलं पाहिजे. संजय राऊतांकडे दुर्लक्ष करून उद्धव ठाकरेंनी स्वतंत्र बुद्धीने विचार केला पाहिजे. हवं तर मागच्या निवडणुकींचा मागच्या निवडणुकींची आकडेवारी घ्या समोर, त्यात वंचितने किती मतं मिळवली आहेत ते तुमच्या लक्षात येईल आणि मग तुम्हाला कळेल की आपण चूक करत आहोत. पण विनाशकाले विपरीत बुद्धी शेवटी, म्हणजे ती प्रकाश आंबेडकरांची आहे की महाविकास आघाडीची आहे. एकीकडे म्हणतात की कोणत्याही परिस्थितीत भारतीय जनता पार्टीला हरवायचंय, म्हणजे सगळ्यांचा जर एकत्रित असा प्रतिस्पर्धी आहे, तर मग सगळ्यांनी एकत्र व्हायलाच पाहिजे. आणि त्यासाठी प्रकाश आंबेडकर त्याग करायची तयारी दाखवत आहेत, पण त्याग म्हणजे किती करणार, त्या त्यागाला काही सीमा असतेच प्रत्येक, तर तो त्याग किती करणार? आणि त्यांनी दाखवली तयारी त्यागाची. ते जागा कमी करायला तयार होते, बारा बाराचा फॉर्म्युला खाली आले होते, आठवर आले असतील, सहावर आले असते कदाचित, पण आघाडीचं म्हणणं चार आणि ते म्हणतात SanjayRaut खोटं बोलतात, म्हणजे चार सुद्धा नाहीत. आता स्वतंत्रपणे मला असं वाटतं, म्हणजे अर्थात सर्वसामान्य माणूस म्हणून मी विचार करतो, प्रकाश आंबेडकरांनी लढावं. मला माहिती आहे कदाचित त्यांची एकही जागा येणार नाही कदाचित, पण त्यांनी सांगितलं की आमची तयारी झालेली आहे. त्यांनी लढून अंदाज घ्यावा, आपले समर्थक नक्की किती आहेत, एकट्याने एकट्याच्या जोरावर लढ्यावर किती समर्थक आपल्या पाठीशी आहेत याचा अंदाज घ्यावा त्यांनी, आणि मग विधानसभेमध्ये धडाका उडवून द्यावा. तो एकदा अंदाज घेतला की मग विधानसभेमध्ये प्रकाश आंबेडकर जास्ती उमेदवार उभे करू शकतात आणि निवडूनही आणू शकतात. भारतीय जनता पार्टीकडे जाऊ शकत होते ना, हो सोपं होतं. भारतीय जनता पार्टीकडे एक शब्द टाकला असता तर प्रकाश आंबेडकरांना हव्या तितक्या जागा नाही, पण त्यांना मानाचं राज्यसभेतही त्यांना खासदार बनवलं होतं. त्यांनी सांगितलं की मला राष्ट्रपती देखील बनवायला तयार होते किंवा ऑफर आली होती, त्यांनी नाकारलेली आहे. तर कार्यकर्ता असा असतो, कार्यकर्ता असा असतो की तो आपल्या तत्वांशी तडजोड करत नाही, स्वतःच्या स्वार्थाकरता, आपल्या कुटुंबाच्या स्वार्थाकरता त्यांनी तडजोड करणं नाकारलंय. पण अजूनही वेळ गेलेली नाहीये, कदाचित अजूनही आघाडीबरोबर पुन्हा सलोखा होऊ शकेल जर उद्धव ठाकरेंनी शांतपणे विचार केला. SharadPawar आणि SanjayRaut यांचे विचार थोडेसे बाजूला ठेवले आणि स्वतंत्र विचार केला की आपल्याला मुख्यमंत्रीपद सोडावं लागलेलं आहे आणि आपल्याला पुन्हा काहीतरी खरोखर करून दाखवायचं असेल तर एक मोठा समर्थक वर्ग आहे वंचितचा, की ज्यांनी आपल्याला मुख्यमंत्रीपद सोडल्यानंतर, शिवसेना फुटल्यानंतर सगळ्यात आधी येऊन साथ दिली होती, आपल्याला हात दिला होता. तर प्रकाश आंबेडकरांच्या बाजूने यांनी विचार करावा. व्हिडिओ बनतील अनेक अनेक लोक म्हणतील आता की शेवटी वंचित बी टीम आहे भाजपची, वंचितनी मुद्दाम नाटकं केले, वंचितच्या प्रकाश आंबेडकरांनी थोडासा हट्टीपणा केला आणि त्यामुळे आघाडी होऊ शकली नाही, असं बघणारे व्हिडिओ येतील आपल्या पुढे, असं सांगणारे व्हिडिओ येतील. पण माझं मात्र एक नक्की मत आहे की प्रकाश आंबेडकरांनी तत्वांशी तडजोड केलेली नाहीये आणि विनाशकाले विपरीत बुद्धी माझ्या मित्राला मी समजावून सांगण्याचा प्रयत्न केला की प्रकाश आंबेडकरांची नाही तर महाविकास आघाडीची आहे किंवा उद्धव ठाकरेंची आहे विनाशकाले विपरीत बुद्धी. अजूनही वेळ गेलेली नाहीये, नक्कीच काहीतरी फरक पडेल अशी आशा आहे. बघूयात काय करतात ते. प्रकाश आंबेडकर हट्टी नाही आहेत, ते समंजस आहेत, ते त्याग करायला तयार आहेत, त्यांनी पूर्वीच सांगितलंय. पण शेवटी समोरच्या व्यक्तीकडून अतिशय अल्प प्रतिसाद मिळत असेल किंवा समोरच्या व्यक्तींनी जर तुमची आम्हाला गरजच नाही असा आविर्भाव आणला असेल तर नक्कीच आहे की प्रकाश आंबेडकर यांनी स्वाभिमान दाखवला पाहिजे आणि ते तसंच करतील. बघूयात काय होतं ते. भेटूयात नवीन व्हिडिओत कॉमन मॅन सर. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.